आडम मास्तरांची व्होट बॅंक घटली, एमआयएमची ताकद वाढली. शहर मध्य विधानसभा मतदारसंघात मुस्लिम मतदान निर्णायक आहेत. या मतदारसंघात विकासापेक्षाही जातधर्माच्या मुद्द्यांवर मतदार आकर्षित होतात, असे चित्र दिसून येते. हाच मुद्दा हेरून लोकसभा निवडणुकीत राम सातपुतेंच्या प्रचारार्थ देवेंद्र कोठे यांनी जोरदार भाषण केले होते. विधानसभा निवडणुकीतही त्यांनी विकासाबरोबरच हिंदुत्वाचा मुद्दा जास्त उचलून धरला. त्यातूनच त्यांनी हैदराबादच्या माधवी लतांचे व्याख्यान ठेवले, पदयात्रा देखील काढली. सोलापुरात आंध्र प्रदेशचे उपमुख्यमंत्री पवन कल्याण यांचे चाहतेही खूप असल्याने त्यांनाही बोलावले होते. त्यातूनच निवडणूक फिरली आणि 50,000च्या मताधिक्याने देवेंद्र कोठे यांनी निवडणूक जिंकली. सलग 3 टर्म आमदार राहिलेल्या Praniti शिंदेच्या या मतदारसंघात ते सांगतील तोच उमेदवार आमदार होईल असा सर्वांनाच विश्वास होता. मात्र शिंदेंनी प्रचार करूनही काँग्रेसचा उमेदवार डिपॉझिट देखील वाचवू शकला नाही. निवडणुकीपूर्वी लाडक्या बहिणींसह बांधकाम कामगार मजुरांसाठी घेतलेली शिबिरे, निवडणुकीत घरोघरी प्रचार व मतदारसंघातील लोक ज्यांना मानतात त्यांना मतदारसंघात आणले. प्रचारासाठी तरुणांची फौज जुन्या नव्या सहकाऱ्यांसोबत घेतले. हे मुद्दे कोठेंच्या विजयात महत्त्वाचे ठरले. माजी महापौर श्रीकांचना यन्नम, माजी नगरसेवक गुरुशांत दुत्तरगावकर, विनायक कोंड्याल यांनी प्रचाराची धुरा नेटकेपणाने सांभाळली. त्यांना अन्य पदाधिकारी व कार्यकर्त्यांनी मोठी साथ दिली.